श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे आणि चातुर्मास म्हणजे आपल्याला 4 महिने हा जो शुभ काळ असतो, तर या शुभ काळामध्ये महिलांनी 4 महिन्यामध्ये व्रत वैकले म्हणजे कोणतं व्रत करू शकता आणि या व्रताचे फळ काय मिळतं. कारण चातुर्मास चालू होऊन देव म्हणजे देवशयनी एकादशी, आपण आषाढी एकादशी जशी आता 15 दिवस पण झालेले नाही आहेत, आपल्याकडे कालावधी भरपूर आहे. पण आषाढी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंत जो कोणी मी काही व्रत सांगणार आहे, या व्रतामधून आपण कोणतंही साधं सोपं एक व्रत नित्य नियमाने केलं, कारण नित्य नियम याच्यामध्ये, कारण याच्यामध्ये शीघ्र फळ आणि जे मागाल ते आपली मनोकामना पूर्ण होतेच. कारण चातुर्मासामध्ये दान, धर्म, परत सेवा, जप आणि स्तोत्र, जेवढे ग्रंथ, जेवढे पुराण तुम्ही वाचू शकता, भगवद्गीता वाचू शकता, जेवढं तुम्ही वाचन केलं, जेवढं नामस्मरण केलं, जेवढं जप केला, जेवढं दान केलं, त्याचं अत्यंत प्रभावी आणि शीघ्र फळ मिळतं आणि ते आपल्याला कायमस्वरूपी म्हणजे आपल्याला मोक्ष प्राप्त करणारी हे व्रत आणि ह्या सेवा आहेत. कारण शुभ काळ हा 4 महिन्याचा हा कालावधी आहे, तर या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये कोणतंही एक नित्य सेवा केल्याने त्याचं तुम्हाला काय अनुभव येतो तुम्ही स्वतः करू शकता आणि बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की चातुर्मासामध्ये असे काही महत्त्वाचे व्रत आहेत आणि ते करायलाच पाहिजेत आणि ते केल्याने आपल्याला काय फळ मिळतं, ते कसं करावं व्रत आणि त्या व्रताचं उद्यापन सांगता कशी करावी हे मी माहिती देणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण हा व्हिडिओ आहे तर आपलं भाग्य उजळेल, आपल्या आयुष्याचं कल्याण होईल आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोष असतील, काही आपल्याच्यानं चुका झाल्या असतील, आपल्याच्यानं चुकून काही पाप झालं असेल तर ते नष्ट करण्याची म्हणजे प्रारब्धामध्ये जे लिहिलेलं आहे, जे कर्म आहे, कर्म जसं असेल तसं फळ मिळत असतं, ते त्याच्यामधून जी आपली भोगायची शिक्षा आहे ती नक्कीच कमी होऊ शकते. कधीही देवाचं भक्तिभावानं श्रद्धेनं कोणतंही व्रत केलं तर त्याला आपोआप जे मागाल ते भगवान देतात. कधीच देवाच्या शरणी गेलेला माणूस खाली हात येत नाही. चला तर मग सुरुवात करूया. फक्त आयुष्यामधले दैनंदिन जीवनामधले 5 ते म्हणजे 10 ते 15 मिनटं या व्हिडिओमध्ये तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे, घालायची आहे. 10 ते 15 मिनटं वेळ द्यायचा आहे तुम्हाला, तुमचं आयुष्याचं कल्याण करणारीही मी सेवा सांगणार आहे. आता महिला आहे तर महिलांना घरातले पण कामं असतात, काही महिला नोकरी करतात ते पण कामं असतात.
काही महिला आहेत तर त्या दिवसभर घरातले कामं करून फ्री असतात. तर हे व्रत आहे, हे महिलांसाठी मी हे व्रत सांगणार आहे. आता सुरुवात करूया पहिलं व्रत. ज्या महिलाला चातुर्मास आता होऊन 15 दिवस झालेले आहे ते सोडून द्या, कारण सेवा कोणतीही कधीही मनापासून केली ना, श्रद्धेनं केली ना, ती देवापर्यंत पोहोचत असते. पहिला एक व्रत सांगते मी तुम्हाला. नंबर 1, आपल्या देवाच्या समोर रोज हळदी आणि कुंकू, हळदी आणि कुंकाचे रोज लक्ष्मीचे पाऊल काढायचे आहे आणि आपल्याला स्वास्तिक काढायचे आहे आणि स्वास्तिक आणि हळदी कुंकू कुंकानीच काढायचं आहे, रांगोळीचा वापर करायचा नाही. आणि त्या पावलाची आणि स्वास्तिकची हळदी कुंकू, अक्षदा, फूल आणि वस्त्रमाळ टाकून नित्य नियमाने दररोज देवघराच्या समोर ते हळदी कुंकानी काढून त्याची पूजा करायची आहे. आणि हे सतत आपल्याला कार्तिकी एकादशी येईपर्यंत रोज स्वास्तिक काढून स्वास्तिकची आणि लक्ष्मीच्या पावलाची पूजा करून चातुर्मास संपला की कार्तिकी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी द्वादशीला याचं उद्यापन कसं करायचं, तर असं दररोज सारखी पूजा करायची. आणि हळदी कुंकाचे करंडा, जो हळदी कुंकू करंडे असतात, तर हळदी कुंकू ते भरून कुणालाही सौभाग्यवतीला दान करायचं. ते झालं उद्यापन. दुसरं व्रत चातुर्मासामध्ये आपल्याला काय करायचं, दुसरं व्रत आपल्या देव भूमिपूजन. भूमी म्हणजे आपली आई आहे. भूमी आपण ज्या भूमीवर, ज्या पृथ्वीवर जे आपली आपण दररोज चालतो, बसतो, उठतो, फिरतो, भूमिपूजन म्हणजे आपल्या देवघराच्या समोर दररोज गंगा जलाने थोडीशी स्वच्छ जागा करायची. म्हणजे आपली भूमी स्वच्छ पाणी शिंपडायचं, स्वच्छ पाणी गंगाजल, आणि त्याच्यावर एक स्वास्तिक रांगोळीनं किंवा मग कसेही तुम्हाला जसं जमेल तसं हळदी कुंकाने रांगोळीनं स्वास्तिक काढायची. आणि पाऊल पण सुद्धा लक्ष्मीचे काढू शकता, गाईचे पाऊल काढायचे नित्य नियमानं दररोज गाईचे पाऊल काढायचे, स्वास्तिक काढायची, लक्ष्मीचे पाऊल काढले तरी चालेल, नाही काढले तरी चालेल, हे व्रत आहे. आणि हे दररोज नित्यपूजन, भूमीचं रोज पूजन करून स्वास्तिक आणि गाईचं पाऊलं काढून पूजा करून 4 महिने चातुर्मास संपेपर्यंत हे व्रत करायचं. आणि कार्तिकी एकादशी म्हणजे 4 महिने चातुर्मास संपला की दुसऱ्या दिवशी भूमी म्हणजे आपली आई आहे, आपली माता आहे, तर मग एक साडी घ्यायची आणि त्या भूमीच्या म्हणजे ज्या भूमी म्हणजे दररोज तुम्ही ज्या ठिकाणी पूजा करता ती वटी भरायची आणि ती साडी आपल्या स्वतःच्या आईला, ती साडी ती आपली आई आहे, भूमी जशी आई आहे तशी त्या आईला आईची वटी भरायची आणि साडी आपल्या आईला नेसवायची आहे वटीमध्ये भरून. आता हे 2 व्रत सांगितले. तिसरं व्रत, दररोज आपल्याला तुळशी मातेला दररोज तुळशी मातेला आपल्याला शृंगार करणं नाही झाला तर जेवढ्या 4 महिन्यामध्ये प्रत्येक 15 दिवसाला एकादशी येते, तर एकादशीच्या दुसऱ्या दिवशी द्वादशी असते. दर द्वादशीला तुळशी मातेला जेवढा शृंगार म्हणजे शृंगार करायचा आहे, जोडवे, मंगळसूत्र, नथनी, परत बिंदी, हळदी कुंकू म्हणजे असं तिच्या याच्यामध्ये टाकायचं, वस्त्रमाळ, एक साडी किंवा ब्लाऊज आणि खणा नारळाची वटी, पायातले पैंजण, बांगड्या, हे सर्व सौभाग्यवतीचे अलंकार द्वादशीला मातेची षोडशोपचार तुळशी मातेची पूजा करायची. आणि तुळशी मातेची पूजा करून दर द्वादशीला अशीच पूजा षोडशोपचार पूजा करायची त्याच साहित्याने. आणि तेच साहित्य आपल्याला जेव्हा आपल्याला उद्यापन करायचं आहे तर उद्यापनाच्या दिवशी जे साहित्य आपण मात्याला दिलेलं आहे ते साहित्य कोणत्याही एखाद्या महिलेला, सौभाग्यवती महिलेला ओटीमध्ये ते दान करायचं आहे. हे उद्यापन झालेलं आहे. चौथं व्रत हे आहे की दररोज तुळशी मातेमध्ये बाळकृष्ण ठेवायचा. जर दररोज नाही झाला तर दर तुम्ही द्वादशीला बाळकृष्ण तुळशीमध्ये ठेवायचा आणि तुळशी मातेची बाळकृष्ण म्हणजे विष्णूची जोड्यानी पूजा करायची षोडशोपचार. आणि जोड्यानी पूजा केल्यानंतर याचं उद्यापन 4 महिने नित्यपूजा जी केली तर नित्यपूजा केल्यानंतर याचं उद्यापन एक अशा एखादा मेहुणा आपल्या बहिणीचा नवरा आहे तर बहिणीच्या नवऱ्याला तुम्ही आपल्या घरी बोलवायचं आहे, त्यांना जेवू घालायचं आहे आणि एखादं वस्त्र दान करायचं आहे. दुसरी गोष्ट, चातुर्मासामध्ये दर द्वादशीला आपल्या मेहुणा आहे तर चातुर्मासामध्ये कसं 9 किंवा 10 एकादशी, एकूण एकादशी 4 महिन्यातल्या मोजायच्या. 4 महिन्यामध्ये 8 एकादशी येतात, एका महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, तर 4 महिन्यामध्ये 8 एकादशी येतात. तर 8 आपल्याला म्हणजे 8 एकादशी येतात, तर दर एकादशीला द्वादशीच्या दिवशी आपला मेहुणा म्हणजे मान्याला मेहुणा असू दे, आपल्या सख्या बहिणीचा नवरा असू दे किंवा दुसरा, अशा प्रत्येक द्वादशीला एका मेहुण्याला जेवू घालायचं, दक्षिणा द्यायची आणि त्यांना कुठलेही एक वस्त्रदान करायचं. दर याला जर तुम्ही वस्त्रदान नाही केलं तर शेवटच्या दिवशी उद्दीपनाच्या दिवशी तुम्हाला 9 मेहुणे आपल्या घरामध्ये जेवू घालायचे आणि वस्त्रदान करायचं. हे नित्यपूजा झालेली आहे, हे नित्यव्रत आहे. आता गुप्तदानाला एवढं महत्त्व आहे. दर द्वादशीला एक तांदूळ भरलेला एक वाटी किंवा कुठलं पण एक भांडं घ्यायचं किंवा मग एखादी पिशवी किंवा मग एखादी पोतली घ्यायची, त्याच्यामध्ये तांदूळ भरायचे आणि त्या तांदळामध्ये सोन्याची कुठली पण एक वस्तू किंवा चांदीची वस्तू किंवा मग पोळे किंवा मग म्हणजे पंचधातूचा कुठली पण एखादी वस्तू असते पंचधातूची, आपण नाही का हातामध्ये पोळ्या घालतो ते जे लाल कलरमध्ये असतात पोळे, किंवा मग आपल्याला बऱ्याच लोक रागिष्ट असतात, तर त्यांना हे ना मोती, जो मोती घालायचे म्हणजे याच्या ज्योतिषामध्ये सांगतात की मोती घाला तो, किंवा मोती किंवा मग पितळाची एखादी कोणतीही एखादी वस्तू किंवा पंचधातूची किंवा मग कुठली पण चांदीची एखादी वस्तू गुप्तदान, सोन्याचा चांदीचा छोटूसा कसा गोल शिक्का पण तुम्ही केला, गुप्तदान म्हणतात. तर दर द्वादशीला तुमच्या परिस्थितीनुसार ते जे दान करणार आहे ते विष्णूच्या चरणी लावा, विष्णूला दाखवा आणि ते दान गुप्तदान ज्याला देणार आहात ना ते काय देणार आहात त्याला कळू देऊ नका आणि ते गुप्तदान झालं ते दर द्वादशीला गुप्तदान करा आणि शेवटच्या दिवशीसुद्धा हेच गुप्तदान तुम्हाला करायचं आहे. हे उद्यापन झालं. आता पाचवी पूजा, पाचवं व्रत हे करू शकता, गुप्तदानाचं सांगितलेलं आहे. दररोज तुळशी मातेची पूजा करून 21, 11 किंवा 108 परिक्रमा तुळशीच्या नित्य नियमाने दररोज करायच्या आहेत. त्यांनी त्या जी महिला हे व्रत करते त्या महिलेला कधीही आपल्या नवऱ्याचं प्रेम कमी पडत नाही. आपल्या नवऱ्यापासून आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या 100% पूर्ण होतात. त्या मुलीला, त्या महिलेला कधीही कोणाचाही संशय म्हणजे त्रास सहन करण्याची गरज पडत नाही. त्या मुलीला सौभाग्यवतीचं म्हणजे सौभाग्यवतीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि अखंड सौभाग्यवती म्हणजे ती सौभाग्यवतीच वर जाते, ती कधीही विधवा होत नाही असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून दररोज नित्यनियमानं तुळशीची आपल्याला पूजा करायची आहे. दुसरी गोष्ट, श्रीहरी विष्णूला आता हे आणि शेवटच्या दिवशी ह्या व्रताचं स्वारी विसरले सांगायचं, तर या व्रताचं आपल्याला परिक्रमा करून शेवटच्या दिवशी कोणत्याही एखाद्या सुवासिनीला वटीचं सामान जे काय आहे, खणा नारळाची वटी, ब्लाऊज पीस, दूध न विसरता तिला दूध दान करायचं आहे, पंचामृत तिला प्रसाद द्यायचा आहे, तिचा पाहुणचार करायचा आहे आणि कोणतंही एक वस्तू तुम्हाला तिला तिचा सत्कार करून गिफ्ट करायचा आहे. जर दररोज तुम्ही परिक्रमा तुळशीच्या करत असणार आणि किंवा 21, 11, 108 आणि तर शेवटच्या दिवशी असं उद्यापन करायचं आहे. <coughs> आता पुढचं व्रत हे आहे, कोणतंही एक करू शकता. जर तुम्हाला म्हणजे कोणत्याही बाबतीमध्ये अशा समस्या येत असतील, कामं अडकत असतील, तुमचे मनोकामना तुमच्या म्हणजे खूप काही आहेत पण पूर्ण होत नसतील, दररोज तुळशीला म्हणजे श्रीहरी विष्णूला एकादशीच्या दिवशी 108 किंवा 1008 तुळशी न विसरता फक्त एकादशीला तुम्ही अर्पण करा. आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला जे काही तुमच्याने तुम्ही देऊ शकता ते एखाद्या गरिबाला दान करा किंवा एखाद्या भटजीला बोलवा घरी, त्याचे मान सन्मान करा, त्याला जेवू घाला आणि त्याला जेवू घालून त्याला दक्षिणा द्या आणि संतुष्ट होऊन तृप्त करून आपल्या घरामधून त्याला पाठवा. तुमच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील, कोणत्याही अडचणी असतील तर त्या म्हणजे खूप शीघ्र त्या नष्ट होऊन जातील. तर दररोज विष्णूची कोणत्याही प्रकारेमध्ये तुम्ही पूजा नाही करू शकला तर एकादशीच्या दिवशी 108 किंवा 1008 तुळशी तुळशी श्रीहरी विष्णूला अर्पण करून हे एक व्रत करू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे दररोज कोणताही 108 म्हणजे एक माळ श्रीहरी विष्णूचा जपमाळ नित्य नियम. आता हा व्हिडिओ मी 15 दिवसा झालेला आहे चातुर्मास करून, तर तुम्हाला 4 महिन्याची ही सेवा म्हणजे 3.5 महिने आहे, तर हा 15 दिवसाचा गॅप पडलेला आहे. तर हा 15 दिवसाचा गॅप तुम्ही एका दिवसामध्ये 2-2 वेळा करून सुद्धा तुम्ही करू शकता 4 महिन्याची सेवा ही, किंवा जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तेव्हापासून तुम्ही ही सेवा करू शकता. तर दररोज आपल्याला काय करायचं आहे, श्रीहरी विष्णूचा एक माळ कोणताही जप करायचा आहे. दुसरी गोष्ट, नित्य नियमानं जो कोणी विष्णू सहस्त्रनाम एक वेळेस पठण करतो त्याचं सर्व दोषापासून तो मुक्त पावतो, त्याला मोक्ष प्राप्त होतो, त्याला गरुड घ्यायला येतं असं शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. त्यांचा कोणत्याही प्रकारचा त्याचं पाप असू दे, श्रीहरी विष्णूच्या आशीर्वादाने ते नष्ट होतं. आणि आपल्याला जर शिक्षणामध्ये आपल्या मुलांना काही ना काहीतरी समस्या येत असतील तर चातुर्मासामध्ये दर शुक्रवारी आपल्याला जे वही पेन जे काय मुलांचं शिक्षणातलं हे आहे म्हणजे महत्त्वाच्या वस्तू, एखाद्या कोणत्याही आश्रमामध्ये जा, कोणत्याही एखाद्या अनाथ आश्रममध्ये जा आणि तिथं जाऊन त्या मुलांना दान करा. दर शुक्रवारी तुम्हाला हे नित्य नियमानं करायचं आहे. म्हणजे हे जे ज्ञान आहे ते ज्ञान तुम्ही दान करा, आपल्या मुलांना आपोआप ज्ञान प्राप्त होईल आणि आपल्या मुलाला यशस्वी आणि ते विजय प्राप्त करेल ज्ञानामध्ये आणि प्रगती होईल. हे सुद्धा हे व्रत तुम्ही करू शकता. आता पुढचं व्रत असं आहे की तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये तुळशीच्या समोर दररोज तुपाचा दिवा तुम्हाला करायचा, प्रज्वलित करायचा आहे. दररोज करू शकला नाही तर तुम्हाला कमीत कमी द्वादशीला तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे, किंवा दररोज तुम्हाला तुपाचा दिवा नाही जमला तर तेलाचा दिवा एक अखंड चातुर्मासामध्ये श्री हरिविष्णूच्या नावाने दररोज एवढं तूप टाका, किंवा मग तुपाचा नाही जमला तर देवा हे तेलाचा लावू शकता. आणि दर द्वादशीला कोणत्याही एका मंदिरामध्ये जायचं आणि दिवा प्रज्वलित करून तो तसाच तुम्हाला दीपदान करायचा आहे. तर हे जे व्रत आहे तर हे शेवटच्या दिवशी उद्यापन काय करायचं आहे, कोणत्याही द्वादशीला किंवा मग शेवटच्या दिवशी तुम्हाला दर द्वादशीला एक दीपदान म्हणजे समई किंवा निरंजन किंवा छोटूसा पितळचा दिवा दर द्वादशीला तुम्हाला दान पण करायचं आहे. दर द्वादशीला आपल्या दररोज घरामध्ये हा दिवा दीपदान करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित घरामध्ये करून दर द्वादशीला आपल्याला दीपदान करायचं आहे. म्हणजे द्वादशा 8 किंवा 9 येणार आहेत ना, 15 दिवसाची एक एकादशी असते, तर 15 दिवसातून एक दीपदान करायचं आहे. दररोज घरामध्ये किंवा तुळशीसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा दररोज लावायचा आहे आणि द्वादशीला एक निरंजन किंवा समई किंवा दिवा आपल्याला दान करायचा आहे. हे एक व्रत आहे. आता महत्त्वाचं म्हणजे लक्ष.
चातुर्मासामध्ये बऱ्याच महिला आहेत की लक्ष संकल्प करतात. लक्ष म्हणजे लक्ष वाती करणे, लक्ष वाती करून कुणाला तरी देणे, लक्ष वाती करून स्वतः त्या प्रज्वलित करणे, जाळणे, लक्ष जप करणे, लक्ष स्तोत्र करणे आणि लक्ष प्रणाम आणि लक्ष दर्शन करणे. कारण लक्ष आपण 4 महिन्यामध्ये कंप्लीट करू शकतो, हा एक संकल्प आहे. आणि हा संकल्प उद्यापनाच्या वेळेस तुम्हाला लक्षच काही लक्षच ते दान करायचं असतं आणि ते उद्यापन आणि सांगता करायची असते. हा सुद्धा हे चातुर्मासामधला महत्त्वाचा आणि शीघ्र फल देणारा हे व्रतच आहे. हे सुद्धा असं हे नाही आहे, तर हे सुद्धा तुम्ही व्रत करू शकता. आता महिलांनी यापैकी कोणतंही एक व्रत केलं, व्रत भरपूर आहेत, त्या या व्रतापैकी तुम्ही दररोज श्री हरी विष्णूची कोणतीही एक जपमाळ, विष्णू सहस्त्रनाम, 15वा अध्याय गीतामधला, भगवद्गीतामधला 15वा अध्याय तुम्ही दररोज वाचू शकला नाहीत तर कमीत कमी फक्त श्रवण करा. स्वयंपाक करताना मोबाईलमध्ये लावून द्या. काय तुमचे दोष असतील, काय तुमच्या समस्या असतील त्या आपोआप कमी होऊन जातील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक महिलांनी घराच्या आतसुद्धा तुम्हाला हे बघा, कुठेही भाव तिथं देव, हे कोणतंही व्रत तुम्ही घराच्या आत केलं तर श्रद्धेने करा, विश्वास ठेवून करा. या व्रतामध्ये शीघ्र फळ मिळणार अशी इच्छा मनोकामना आपल्या मनामध्ये पूर्ण होणार आहे अशी आशा ठेवा. आणि व्रतावर विश्वास असेल तरच आपली इच्छा पूर्ण होत असती. देवावर इच्छा, विश्वास, भक्ती असेल तरच आपल्याला त्या भक्तिमार्गे शक्ती मिळते आणि आपली इच्छा पूर्ण होत असते. तर हे एवढे व्रत सांगितलेले आहे, यापैकी कोणतंही एक व्रत प्रत्येक महिलांनी करू शकता. आणि अशा प्रकारे जर तुम्ही काहीच करू नाही शकला तर दर द्वादशीला एक सुवासीन आपल्या घरी बोलवा, तिची खणा नारळाने वटी भरा, तिला गुप्तदान, कोणत्याही एका वस्तूचं गुप्तदान करा, तिचा सत्कार करा, मान सन्मान करा आणि मान सन्मान करून तिला तृप्त आपल्या घरामधून पाठवा. तुम्हाला कधीही कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडा मोठा व्हिडिओ झाला पण चातुर्मासामधले महत्त्वाचे व्रत मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आवडले असतील तर नक्की कमेंट करून मला ओम नमो नारायणा किंवा मग कोणतीही कमेंट किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ.